कंटेनर ट्रक व चारचाकीचा भीषण अपघात, महामार्गावरील वाहतूक पाच तास ठप्प. नॅशनल हायवे क्रमांक चौवेचाळीसवरील येरला फाट्याजवळील घटना. कंटेनर ट्रक व चारचाकी वाहनाचा भीषण अपघात होऊन या अपघातामध्ये दोन जण जखमी झाल्याची घटना दिनांक चौदा जुलै रोजी रात्री आठच्या दरम्यान नॅशनल हायवे क्रमांक चौवेचाळीसवरील वर्धा नदीच्या पुलासमोरील येरला फाट्यासमोर घडली. राजेश रामभाऊ ढगे वय पंचेचाळीस वर्ष, राहणार हिंगणघाट व राजेंद्र विनय लांबडे वय अठ्ठेचाळीस वर्ष असे अपघातातील जखमीचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार वडकी येथे ग्रामपंचायतला कार्यरत असलेले ग्रामसेवक राजेश ढगे हे एम एच झिरो चार एफ झेड एकोणसत्तर सोळा या क्रमांकाच्या स्विफ्ट डिझायर कारने वडकीवरून हिंगणघाटच्या दिशेने जात होते. दरम्यान नॅशनल हायवे क्रमांक चौवेचाळीसवरील येरला फाट्यासमोर ओव्हरटेक करण्याच्या नादात स्विफ्ट डिझायर कारच्या चालकाने समोरून येणाऱ्या एच आर अडतीस वाय सत्तावन्न त्रेचाळीस या क्रमांकाच्या कंटेनरला जोराची धडक दिली. यामध्ये स्विफ्ट डिझायर कारचा समोरील भाग पूर्णतः क्षतिग्रस्त झाला व यामध्ये राजेश ढगे व चालक राजेंद्र लांबडे हे दोघे जखमी झाले. यावेळी महामार्ग रुग्णवाहिकेच्या सहाय्याने जखमींना पुढील उपचारासाठी हिंगणघाट येथे दाखल करण्यात आले. हा अपघात इतका भीषण होता की अपघातातील दोन्ही वाहने महामार्गाच्या मध्यभागी असल्याने महामार्गावरील वाहतूक पूर्णतः ठप्प झाली होती. दोन्ही बाजूंनी वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. घटनेची माहिती मिळताच वडकी पोलीस घटनास्थळी दाखल झाले व महामार्गावरील ठप्प झालेली वाहतूक रात्री बाराच्या नंतर सुरळीत करण्यात आली. दरम्यान महामार्गावरील एकेरी वाहतूक व स्विफ्ट डिझायरचा चालक हा मद्यप्राशन करून असल्याने हा अपघात घडून आला असे यावेळी अनेकांनी बोलून दाखविले.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.